नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हे काम केल्याशिवाय 19व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाही. शेवटची तारीख दिलेली आहे 31 जानेवारी. तर 31 जानेवारीपर्यंत तुम्हाला कोणतं काम करणं आहे हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. तसेच या 19व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना एक उपयुक्त उपक्रम ठरत आहे. आतापर्यंत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 3.46 लाख कोटींपेक्षा जास्त रक्कम वितरित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 11 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना 18 हप्त्यांमध्ये हा लाभ मिळाला आहे. शेतकरी आता 19व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. परंतु पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ फक्त त्या शेतकऱ्यांनाच मिळेल ज्यांनी शेतकरी नोंदणी केली आहे. केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे की डिसेंबर 2024 पासून शेतकऱ्यांची नोंदणी केल्याशिवाय पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार नाही. जर तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ घेणे सुरू ठेवायचे असेल तर आता तुम्हाला त्यासाठी शेतकरी नोंदणी करावी लागेल. शेतकरी नोंदणीची शेवटची तारीख 31 जानेवारी 2025 आहे. शेतकऱ्यांची नोंदणी करण्यामागील सरकारचा हेतू जमिनीच्या फसवणुकीला प्रतिबंध करणे आहे. एखाद्या व्यक्तीकडे किती जमीन आहे हे लोकांना कळेल. यामुळे जमिनीतील कोणत्याही प्रकारची फसवणूक रोखता येईल. शेतकऱ्यांना जमिनीवर उपलब्ध असलेल्या सुविधाही सहज मिळतील. तुमची पूर्वीची नोंदणी नक्की करा. पूर्वीच्या रजिस्टरमध्ये चे फायदे फॉर्म नोंदणीनंतर केल्यानं शेतकऱ्यांना वारंवार e-kyc करण्याची आवश्यकता राहणार नाही. पीक कर्ज, पीक विमा, सन्मान निधी आणि आपत्ती निवारण मिळण्यास पात्र असेल. डिजिटल KYCद्वारे पात्रतेनुसार कोणत्याही कागदपत्रांशिवाय बँकेकडून त्याच दिवशी जास्तीत जास्त 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मिळू शकते. कृषी आणि कृषी संबंधित विभागांच्या सर्व योजनांमध्ये अनुदानाचा लाभ पारदर्शक पद्धतीने उपलब्ध होईल. शेतकऱ्यांना पीक कर्ज आणि पीक विमा भरपाई आणि आपत्ती निवारण मिळणे सोपे होईल. किसान आधारभूत किमतीवर खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी ऑनलाईन माध्यमातून करता येते. संस्थात्मक खरेदीदारांशी संपर्क साधून शेतकरी त्यांच्या पिकांना योग्य किंमत मिळवू शकतील. शेतकरी नोंदणीनंतर कोणताही डेटा रिअल टाईम खतौनीद्वारे अपडेट केला जाईल आणि शेतकरी नोंदणीमध्ये अपडेट होत राहील. शेतकरी नोंदणी आणि इतर अपडेटमुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची फसवणूक टाळण्यास मदत होईल. शेतकरी नोंदणीची शेवटची तारीख 31 जानेवारी 2025 आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर तुमची नोंदणी करून घेणे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला या 19व्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येण्यापासून कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल असेल तर एक लाईक करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या 19व्या हप्त्याचे पैसे खात्यामध्ये जमा करण्यास मदत होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.